मित्रांनो, मी सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचं किंवा महाराष्ट्र सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी 305 कोटीचा जो निधी दिला, ज्याच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं एक राष्ट्रीय दर्जाचं स्मारक या ठिकाणी मुंबईमध्ये उभारत आहे. मित्रांनो, ही प्रक्रिया आत्ताची नाही असं या ठिकाणी मी प्रामुख्यानं म्हणेन. गेली अनेक वर्ष या मागणीसाठी महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या संघटनांनी आपापल्या पद्धतीनं न्याय मागायचा प्रयत्न केला आणि गेल्या अनेक वर्षाच्या पाठीमागं हे प्रलंबित प्रश्नापैकी हा एक प्रश्न होता की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं राष्ट्रीय दर्जाचं स्मारक मुंबई चिरागनगरमध्ये व्हावं. प्रामुख्यानं मला एक गोष्ट सांगावी लागेल की दलित चळवळीमध्ये अलीकडच्या काही चळवळीतले काही कार्यकर्ते, पदाधिकारी हे आपलं मत व्यक्त करताना असं म्हणतात की माझ्या प्रयत्नातून या सगळ्या गोष्टी झाल्या. गेली अनेक वर्ष सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते, पदाधिकारी आपापल्या पद्धतीनं शासनाकडे आपला प्रस्ताव दाखल करत आहेत. मी हा व्हिडिओ आवर्जून एवढ्यासाठी केलेला आहे, गेली अनेक वर्ष या प्रश्नावरती भांडत असताना बहुजनांच्या चळवळीमध्ये प्रामुख्यानं काम करणारी दलित महासंघ ही एक संघटना आहे, ज्याचं नेतृत्व संपूर्ण महाराष्ट्राने महाराष्ट्राच्या बाहेर 3 राज्यामध्ये सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेब करत आहेत. गेल्या 10 वर्षापाठीमागं बहुजन समता पार्टीची त्यांनी स्थापना केली. राजकीय सत्तेमध्ये आपला कुठेतरी वाटा असावा या अनुषंगानं त्यांनी केलेल्या या राजकीय पक्षाच्या माध्यमातून तसेच दलित महासंघाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनापुढं या प्रस्तावामध्ये गेली 30 वर्ष जे प्रलंबित प्रश्न होते त्या प्रश्नावरती भांडण्याचं काम केलं, न्याय मागण्याचं काम प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेबांनी केलेलं आहे. मला वाटते त्यातली 90% कामं ही पूर्णत्वास गेलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे बार्टीच्या धर्तीवरती आर्टीची स्थापना झाली, अनुसूचित जाती जमाती आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न सुटला, ज्याच्यामध्ये अबकड वर्गीकरण करण्यासाठी सकटे सरांनी अगदीच यामध्ये खूप प्रामुख्यानं मोठी महत्त्वपूर्ण जबाबदारी आणि भूमिका निभावलेली आहे. आणि हे प्रश्न आत्ताचे नाहीत मित्रांनो. प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेबांनी ज्या दिवशी ही चळवळ प्रारंभ केली, तदनंतर मातंग समाज असेल, बहुजन समाज असेल, बारा बलुतेदार असतील, त्यांच्या न्याय हक्कासाठी गेली अनेक वर्ष हा माणूस रस्त्यावरती उतरला, आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम केलं आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन शासन दरबारी या प्रक्रिया त्यांनी ठोसपणे मांडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
गेले अनेक वर्ष प्रलंबित असणाऱ्या प्रश्नावरती सकटे सर भांडत आले, न्याय मागण्याच्या दृष्टीने त्यांनी काम केलं आणि शासनाच्या पाठीमागे लागून यामधल्या बऱ्याच प्रश्नांना सोडवण्याचं काम प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेबांनी या ठिकाणी प्रामुख्यानं केलेलं आहे. हा कौतुकाचाच नव्हे तर या ठिकाणी आनंद व्यक्त करण्यासारखाच क्षण आहे असं या ठिकाणी मला म्हणावं लागेल. काल अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचा प्रश्न चॅनलवरती व्हायरल झाला आणि मला असं वाटलं की शासनाचं कौतुक करणं हा आपला हा महत्त्वाचा विषय आहे, केलं पाहिजे. ज्या माध्यमातून जी कामं होतात ती मग कुठल्या पक्षाचे असतील किंवा कुठल्या गटाचे असतील हा भाग इथं मॅटर करत नाही. तर ज्या माध्यमातून, ज्या पक्षाच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे, मग ते महायुती सरकार असेल, महाविकास आघाडी असेल, अन्य कुठलाही गट आणि कुठलाही पक्ष असेल, भाग तो नाही. पण ज्या सरकारच्या कालावधीमध्ये ही कामं झालेली आहेत त्या सरकारचं या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करावं म्हणून मित्रांनो हा मी व्हिडिओ केलेला आहे. तर आत्ता अलीकडच्या काळातल्या काय प्रस्थापितांच्या पाठीमागे लागलेल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की बाबांनो, तुम्ही प्रयत्न केला असेल तो अगदीच चांगला आहे, पण आत्ता अलीकडच्या काळात उठून उभा राहून हे काम माझ्या माध्यमातून झालं असं कुणी सांगायचा प्रयत्न नका करू. तर याच्या पाठीमागं खूप मोठ्या मोठ्या नेत्यांनी आपापली महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे, ज्यामध्ये मी प्रामुख्यानं सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांचं प्रामुख्यानं नाव घेईन. मी त्यांचा कार्यकर्ता आहे म्हणून मी त्यांचं नाव घेत नाही, पण त्यांनी जी केलेली 30-35 वर्षाची जी चळवळ आहे आणि त्या चळवळीच्या माध्यमातून त्यांनी केलेलं जे कार्य आहे हे खरंच कौतुकास्पद आहे, या ठिकाणी मला म्हणावं लागेल. तर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेबांनी राबवलेली ही प्रक्रिया आणि ही चळवळ ही इथून पुढच्या काळामध्ये याच्यापेक्षाही प्रभावशाली होईल, कारण साहेबांच्या कामाचा अंदाज हा वेगळाच आहे. इथून पुढच्या काळामध्ये बहुजन समाजाला वेगळ्या प्रकारे न्याय देण्याचं काम बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघ सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली होईल अशी या ठिकाणी मी माझी भूमिका व्यक्त करतो. पण पुन्हा एकदा मी महाराष्ट्र शासनाचं प्रामुख्यानं मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं आणि मातंग समाजाच्या प्रश्नावरती ज्यांनी आटोकाट प्रयत्न केला आणि या कामामध्ये आम्हाला खरोखर हिरहिरीनं मदत केली असे आमचे शंभूराज देसाई साहेब त्यांचंही या ठिकाणी मनापासून आभार. या प्रक्रियेमध्ये जे सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते पदाधिकारी साहेबांच्या सोबत होते, आदरणीय सकटे साहेबांच्या सोबत होते, त्या सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. शासनाचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय लहुजी.